बाभुळगाव तालुक्यातील सावर येथे दिनांक पंधरा, सोळा, सतरा डिसेंबर या कालावधीत जंगी शंकरपटाचे आयोजन मोहम्मद इलियास यांच्या शेतात करण्यात आले होते. शंकरपटाचे संयोजक गोलू राठी व राजीक शहा मित्र परिवार हे होते. या शंकरपटात पहिले बक्षीस घारफळ येथील बजरंग काशी या बैलजोडीने पटकाविले. बक्षीस वितरणाला प्रमुख अतिथी म्हणून आमदार डॉक्टर अशोक उईके उपस्थित होते. शंकरपटामध्ये अ, क आणि गाव गट असे तीन गट पाडण्यात आले होते. अ गटातील पहिले बक्षीस अशोकराव घारफळकर यांच्या मालकीच्या बजरंग काशी या बैलजोडीने पटकाविले. या जोडीने सात सेकंद तीस पॉईंटमध्ये शंकरपटावर आपले नाव कोरले. त्यांना चषक व रोख पारितोषिक देऊन सन्मानित करण्यात आले. तर धुरकरी मंगेश ठाकरे यांचा सुद्धा सत्कार करण्यात आला. क गटातील पहिले बक्षीस अनिश वर्मा वाशिम यांच्या मयूर सिकंदर या बैलजोडीने पटकावले. याशिवाय अ गटातील दुसरे बक्षीस आरिफलाला फुलसावंगी, तिसरे कुमारी शिवानी विजय राठोड राहणार दगडधर, तर क गटातील दुसरे बक्षीस भाऊ जाधव राहणार साजेगाव, तिसरे बक्षीस जनार्दन खरासे राहणार दापोरी खुर्द यांनी पटकावले. गाव गटामध्ये शेख अतिक राहणार सावर, शुभम चव्हाण राहणार आसेगाव देवी, अजय ढाकुलकर राहणार आलेगाव यांनी अनुक्रमे प्रथम, द्वितीय व तृतीय पारितोषिक पटकाविले. एकूण एकशे सत्तर बैलजोड्यांनी सहभाग घेतला होता. शंकरपटाला यशस्वी करण्यासाठी गोलू राठी व राजीक शहा मित्र परिवार यांनी अथक परिश्रम घेतले.